जाणून घेऊया गुरुचरित्र काय शिकवते. कित्येक सरले कित्येक उरले, आयुष्याला मोजू नका. मस्त जगूया आनंदाने, मंत्रमुळी हा सोडू नका. ॐ श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. नाही पटले काही जरीही, उगाच क्रोधित होऊ नका. व्यक्ती तितक्या विचारधारा, मंत्रमुळी हा सोडू नका. ॐ श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. योग्य अयोग्य चूक बरोबर, मोजमाप हे लावू नका. विवेक बुद्धी प्रत्येकाला, मंत्रमुळी हा सोडू नका. ॐ श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. सुख दुःख हे पुण्य पाप ते, दैवभोग हे तोलू नका. कर्मफळांच्या सिद्धांताचा, मंत्रमुळी हा सोडू नका. ॐ श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. खाण्याबाबत हट्ट आग्रही कधी कुठेही राहू नका. खाऊ मोजके राहू निरोगी, मंत्रमुळी हा सोडू नका. ॐ श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. संस्कारांचे मोती उधळले, पैसा शिल्लक ठेवू नका. पैसा करतो आपले परके, मंत्रमुळी हा सोडू नका. ॐ श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. मत आपले विचार सल्ला विचारल्याविना देऊ नका. मान आपला आपण राखा, मंत्रमुळी हा सोडू नका. ॐ श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. नित्यच पाळा वेळा, सर्व वेळी अवेळी जागू नका. पैशाहूनही अमूल्य वेळा, मंत्रमुळी हा सोडू नका. ॐ श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. नाही बोलले कोणी तरीही वाईट वाटून घेऊ नका. मौन साधते सर्वार्थाला, मंत्रमुळी हा सोडू नका. ॐ श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. जगलो केवळ इतरांसाठी, कुठेच आता गुंतू नका. फक्त जगूया आपल्यासाठी, मंत्रमुळी हा सोडू नका. ॐ श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. जाना कारण या जन्माचे, वेळ व्यर्थ हा घालू नका. श्वासोश्वासी नामच घ्यावे, मंत्रमुळी हा सोडू नका. ॐ श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ॐ श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ॐ श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. श्री स्वामी समर्थ.